असं ठामपणे मतदारांना आवाहन करून मतदान
त्यांना म्हणा तुम्ही तुमच्या गोंदियातच घेऊन जा, ज्या गावात तुम्ही राहता तिथं या भंडारा गोंदियाच्या जिल्ह्याच्या लोकांना घेऊन जा. गोंदियाचा किती विकास झाला हे थोडंसं दाखवा. तुमच्या गावातलाच तुम्ही विकास करू शकला नाही तर तुम्हाला भंडारा गोंदियाच्या विकासाच्या नावाने तुम्ही काय केलं? व्हिडिओकॉन आणला, तो बंद पडलेला आहे. अदानीचा पॉवर प्लांट आला, तिथं काय परिस्थिती आहे त्याचं उत्तर त्यांनी द्यावं. तुम्ही कुठला विकास केला? साकोलीला आम्ही जागा दिली MIDC, तिथं साखर कारखाना उभा केला, पडलं, दुकान बंद. आता निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा चालू केलं, अजून बंद. ही जी काही परंपरा आहे जी विकासाची नाही, जी एक व्यापारी दृष्टिकोन ठेवून प्रफुल्ल पटेलनी या जिल्ह्यामध्ये राजकारण केलं आणि आज ईडीमध्ये CBIमध्ये त्यांचं नाव आहे, त्यांच्यावर आता टांगती तलवार आहे. आणि म्हणून स्वतःला वाचवण्यासाठी त्यांनी जे शरद पवारांची पार्टी तोडली, त्या शरद पवारांनी त्यांच्यावर विश्वास केला, त्या शरद पवारांच्या पार्टीला संपवलं, तर अशा लोकांवर कोण विश्वास ठेवणार? आणि म्हणून प्रफुल्ल पटेलनी ही जी काही भूमिका जे मांडतात आहे लोकांच्या समोर, ही भूमिका मांडणं बंद करावं, नाहीतर भंडारा गोंदियाची जनता ही सुजाण आहे, समजदार आहे, प्रफुल्ल पटेलला फिरणंही बंद करतील अशी परिस्थिती होईल, अशी परिस्थिती आहे. म्हणून त्यांनी खोटं बोलणं सोडून द्यावं आणि वास्तविकता जनतेच्या समोर मांडावं. विकास काय केला त्यांनी सांगावं ना. म्हणून त्याचं गोंदिया शहराचाच विकासाचं पहिले बोलवा, नाहीतर नाना पटोलेच्या साकोली विधानसभेत फिरून दाखवा, त्यांनी सांगावं की नाना पटोलेंनी कुठं लॅकुना ठेवलं. सरकार आता तुमच्या शेतकऱ्यांना मदत करत नाही. तुम्हीच सांगत आहात की आम्ही बोनस आणला होता मागच्या काळात. मी विधानसभा अध्यक्षांनी 700 रुपये बोनस दिला होता, 2 वर्ष सातत्याने दिला, क्रेडिट ते घेत होते, आता का नाही देत आहे? 50,000 रुपये प्रोत्साहनचे अजूनपर्यंत दिले, त्याच्यावर का नाही बोलत आहे? हे सगळे उत्तरं त्यांनी द्यायचे आहेत. म्हणून ही जी खोटारडापणा जो आहे ते ईडीच्यामुळे का CBIच्यामुळे ते त्यांनी सांगावं. ही वस्तुस्थिती लोकांना आपल्याबद्दलची त्यांनी सांगावी.